आज आपण 33वी ओवी घेतो आहोत. या लागी मौनेची बोलीजे, काही न होनी सर्व होईजे, नवता लाहिजे काहीच नाही. या ओवीचा अर्थ काय आहे की या लागी म्हणजे म्हणून, मौनेची बोलीजे, मौन म्हणजे काहीही शब्द बोलायचा नाही, त्याला मौन म्हणतो आपण. वाणीनी काहीही शब्द न करता निस्तब्ध राहणं, शांत राहणं. पण महाराज असं म्हणतायत की आपलं आत्मस्वरूपाचं जे लक्षण आहे आणि स्वरूप जाणण्यासाठी आपण मौन हेच बोलणं आहे, म्हणजे मौनातनं बोलणं. काही वेळेला बघा आपण काही न बोलतासुद्धा खाणाखुणातनं सगळं कळतं किंवा चेहऱ्यावरचे भाव सांगतात. एखादा मनुष्य आनंदी असेल तर चेहऱ्यावरनं काय आज विशेष आहे लोक विचारतील, आपलं मौन आहे. आता परवा मी सांगितलं ना त्या गोविंद देव ह्यांच्या जाडदेवळकरांच्या कार्यक्रमाला गेलो होतो, तर त्यांच्या सौनी 9 तास मौन धरलेलं होतं, पण त्या सगळं चेहऱ्यावरनं त्यांचं एक्सप्रेशन कळत होतं. तसं परमार्थ हा सुद्धा खुणांनी समजून घ्यायचा असतो. म्हणजे ज्ञानोबाराय आपल्या हरिपाठाच्या अभंगात म्हणतात, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. तिथे जो खुणा शब्द आलाय तो यासाठीच आलेला आहे. तसं ज्ञानदेव चांगदेवांना सुद्धा सांगतात की तू नेमका कोण आहेस ते समजण्यासाठी मौनातच बोल, तू सांगूच नको आता शब्दांनी. आणि मौनात बोललं म्हणजे काय की मनातल्या मनात परमार्थ सिद्धांताचं चिंतन करणं. सर्व परमार्थ, सगळी शास्त्र ही सिद्धांत आणि दृष्टांत लक्षार्थानं आपल्या खुणेनं आहेत. लक्षार्थानं आणि खुणेने. लक्षार्थ म्हणजे बघा, आपण शब्दशः अर्थ घेतो, गंगेवर गौळवाडा आहे, तर गंगेवर म्हणजे गंगेच्या पाण्यावर असा शब्दार्थ होतो. पण लक्षणेनं अर्थ काय होतो तर गंगेच्या काठावर, तीरावर गौळवाडा आहे. आणि ते सांगण्याचा उद्देश काय असतो, तर त्या गंगेची शीतलता आणि पावित्र्य, शीतलता ही त्या गंगेवर म्हणण्यामुळं त्या गौळवाड्याला येते, कारण गंगेचा गारवा आहे तो त्याच्या गौळवाड्याला प्राप्त होतो. हे लक्षणेनं अर्थ मिळतो. तसं लक्षार्थानं आणि खुणेनं, काही वेळेला खुणेनं सांगतो आपण, नको द्या द्या अजून द्या वाडा, असे मौनात लोक जेवत असतात, मग ते म्हणतात खूण करतात. जो पदार्थ पाहिजे तिथे खूण करतात आणि जिथं नको तिथे नको करतात.
तर असे जे खुणेनं हे सगळे व्यक्त होतात परमार्थामध्ये, तर तसं बोलायची गरज नाही तिथे, मौनानेच सगळं साधतं. आता माणसाच्या ज्या वेळेला एक काय म्हणू आपण, त्याची साधना एका पराकोटीला गेली की चेहऱ्यावर अष्टसात्विक भाव येतात. अच्छा, त्याच्या सगळे भावातून त्याच्यातून डोळ्यातनं पाणी येतं. जसं अर्जुनाचं थरथर होत होता, वेप वेप कंप कंप निर्माण होतो, तर ते अष्टसात्विक भाव आहेत. ती सुद्धा परमार्थाची खूणच असते. आणि तशा खुणा आपल्याला का उमटत नाहीत? म्हणून कधीकधी मौनात राहून बोललं पाहिजे. अष्टसात्विक भाव ही पहिली अवस्था आहे, म्हणजे आपल्याला हळूहळू हळू परमार्थ साधायला लागलेले आहेत. पण बऱ्याच गोष्टी शास्त्रानं आणि संतांनी खुणांनी सांगितलेल्या आढळतात आणि त्या समजून घेण्यासाठी मनबुद्धीनं बोलायचे, वाणीनं बोलायचं नाही. देहामध्ये चार वाणी आहेत बघा, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. तर त्या चारी वाणींनी, ज्या वैखरी वाणी आहे, आत्ता जे मी बोलतीये किंवा तुम्ही जे सारखं बोलत होतात की ताई तुम्ही असं करा, ताई तुम्ही तसं करा, तर ती वैखरी वाणी आहे. पण परा आणि पश्यंती हे आतून आपल्याला जे सगळं मनातून जे सुचतं की हे सांगायला पाहिजे, ते सांगायला पाहिजे, तर ते मौनात बोलणं असं आहे. आणि त्यांच्या कार्यामुळं दृष्टीला काहीच फरक पडत नाही. पण पारमार्थिक धर्म मात्र आपल्याला, आपण आपल्याला केला, आपलासा केला की त्यातील सगळे सिद्धांत आपल्या हाताशी येतात. नवता लाहिजे, नवता लाहिजे म्हणजे काय, की जे आत्ताचपर्यंत सांगितलं त्याप्रमाणे अनुभव न होईल तर कोठेच काही सापडणार नाही, त्यात नाविन्यपणा काहीच नाही. आता ही जरा ओवी अशी गुंतागुंतीची वाटेल तुम्हाला, पण नीट समजून घ्या की मौन धारण करूनच आत्म्यासंबंधी बोलावं लागतं, कृतीतून सांगावं लागतं. आता त्या दिवशी काल मी उदाहरण सांगितलेलं होतं की त्या स्वामींनी, कालच दादा गेले होते परवा अक्कलकोटला, तर ते जे स्वामी समर्थ आहेत त्यांनी एक लाथ मारली त्याच्या सगळ्या केळांवर. ती लाथ ही त्याची खूण होती आणि त्याच्यातून त्यांनी व्यक्त केलं की तू काही मला खऱ्या अर्थानं संतुष्ट केलेलं नाहीस. तसं आत्म्यासंबंधीसुद्धा मौन धारण करूनच बोलावं लागतं आणि काहीच न होता सर्व व्हावं लागतं. कुठंही प्राप्त न होता प्राप्त करून घ्यावं लागतं.
आता एखादं म्हणेल दिल्लीला गेलात ना, किंवा आता सगळे म्हणतात प्रयागला जा. आजच ऐकलं की प्रयागला गेलात ना तर तुम्हाला सगळ्या सिद्धी किंवा सगळं जे काही आयुष्यभराचं पुण्य असेल ते तुमचं कामी येणार आहे त्या ठिकाणी. आणि एवढे एवढे मोठे मोठे साधू संत एका वेळेला मोठ्या संख्येनं आपल्याला बघायला मिळणं, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की गंगेमधलं स्नान हे आपल्याला कशामुळे मिळणार आहे की तिथं गेलो तर मिळणार आहे. पण ब्रह्मज्ञान किंवा आत्मज्ञान होण्यासाठी तिथंसुद्धा जायची गरज नाही आहे. कुठंही प्राप्त न होता ते प्राप्त करून, म्हणजे मी आहे त्या जागीच मला ते प्राप्त होणार आहे. आणि कुठं जाऊन काही न होता व्हायचं आहे असंही नाही. म्हणजे समजा एखादा म्हणेल तुम्ही प्रयागला गेलात ना तर तुम्हाला जे काही अपूर्णता आहे ती पूर्णता होईल. जसं कदाचित एवढ्या सगळ्या लोकांमध्ये मग कोणी साधू असतील, कोणी संत असतील, साधे गरीब असतील, अगदी शेतकरी असतील, ज्या ज्या वेशातले जे जे लोक आलेले असतील त्या सगळ्यांमध्ये एकच परमात्मा आहे हे जेव्हा ज्ञान होईल. परदेशातले समजा कोणी आलेले असतील तर त्या सगळ्यांच्या ठिकाणी परमात्मा तत्व एकच आहे हे जेव्हा आपल्याला कळेल ते काहीही न बोलता कळेल. मग सांगावं नाही लागणार यांच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये आहे, तुझ्यामध्ये आहे का नाही. आंतरिक ती आपल्याला अशी संवित्ती म्हणजे ज्ञान होईल, जाणीव होईल की या सगळ्यांमध्ये एकच परमात्मा भरून राहिलेला आहे. आणि चांगदेव पासष्टी हा वाटतो तसा, मगाशी कालही सांगितलं होतं, सरळ सोपा ग्रंथ नाही. एक पत्र म्हणून त्याच्याकडं पाहिलं तसं कालाच्या ओघात जसंच्या तसं राहिलेलं पत्र आहे. 1200 साली बघा ना, 12व्या शतकामध्ये ज्ञानदेव होऊन गेले. आज कितीच काळ लोटलेला आहे, 800-900 वर्षाचा काळ लोटला आहे, पण ते पत्र जसंच्या तसं राहिलेलं आहे. आणि म्हणून हे कालातीत आहे असंच म्हणावं लागेल. कुठल्याही काळामध्ये उपयोगी पडेल असं आहे, कारण त्याचा विषय आत्मबोध, आत्मज्ञान, नित्यबोध असा आहे. आणि हा मोठा वैशिष्ट्यपूर्ण ग्रंथ आहे, छोटासा आहे. बघितल्या तर 65 ओव्या आहेत, गीता 700 ओव्या आहेत, रामायण 24,000 आहेत श्लोक, महाभारत तर लाखापेक्षा जास्त. पण या 65 ओव्यांना जे महत्त्व आहे ना ते त्या तुलनेचं आहे, त्या लाखाच्या बरोबरचं आहे, हजारांच्या बरोबरचं आहे.
कारण या दोघांमधला हा प्रेमळ संवाद आहे. जरी पत्रांनी पाठवलं असेल तरी बघा, खूपदा आपल्याला पत्र, आता पत्र संकेतच कमी झाले, व्हॉट्सअपवरच सगळे येतात मेसेज, पण ते सुद्धा आले तर आपल्याला बरं वाटतं की नाही, की ताई तुम्ही असं असं आज सांगितलं पण ते अगदी जसंच्या तसं आम्हाला अनुभवायला मिळालं. हे तुम्ही मेसेज जरी केला तरी तुमचा अंतरंग त्याच्यातनं उलगडून असलेलं असतं, किंवा मी एखादी गोष्ट तुम्हाला सांगते ती तुम्हाला पटते. म्हणजे चांगदेव प्रत्यक्ष जरी भेट नसली समोरासमोर तरीसुद्धा त्या पत्रातून त्यांना सगळं समजते. आणि ज्ञानदेवच चांगदेव होत आहेत आणि चांगदेवच ज्ञानदेव होत आहेत, त्यांच्यातला भिन्नता संपलेली आहे. म्हणून ज्ञानदेव त्यांना सांगतायत, चांगदेवा तूच परत गेला का, ज्ञानदेवा तूच सांग.
नाही नाही, आवाज मध्येच गेला. रुपाली ताई, तुमचा आवाज येत नाहीये.
अरे रामा,
तुमचा स्पीकर चालू आहे पण आवाज येत नाहीये रुपाली ताई. माझा आवाज जातो.
पूर्ण आहे आवाज, इथे चालू आहे पूर्ण.
हा, आत्ता यायला लागला.